काय आला?
चावीला हात लावला आता अशी मारेन.
चावी कुठं बघलेली रे?
डस्टबिन मध्ये आखी माखवले ते ते पोटली.
इकडे बघा याला काय केलंय. दिसायला केला बरं बॅट.
या बांधतो नीट बांधतो.
मंगळसूत्र नाही, मंगळसूत्र घालत चालले.
मंगळसूत्र नाही, प्रॅक्टिस करणे या बांधी चालू पट्ट्यामध्ये का पकडायला इथं पोरांना.
मेलेल कोंबडी, मेलेल कोंबडी.
जाम पाचवे तलाव आहे ना, काहीच बोलू शकत नाही.
तुम्ही आमच्या या व्हिडिओला लाईक नाही करा, सबस्क्राईब नाही करा, शेअर करा,
करू का पोलीस कंप्लेंट?
पण तुम्हाला पेमेंट आला नक्की अडचण नाही.
हाय गाईज, तर तुम्ही कसे असतील? खूपच मजेत असतील. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे, आम्ही फिरायला चाललेलो आहे. असाच घरापासून कंटाळा आला. 5-6 दिवस झाले ब्लॉग बनवला नाही मी. आज ब्लॉग बनवतो, ब्लॉग बघत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा ना सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लॉग एंडिंगपर्यंत बघत राहा. चला मग आता साहिल सरांच्या घरी आले आम्ही. हे बघ चिंबोरी. सकाळ रात्री वाटतं 3 वाजता झोपले आणि आता उठले, 1 वाजायला हवा. काही कामा नाही. तर तिकडे साहिल आता गाडी पुसतो. चला मग ब्लॉग बघत राहा. आता हितेश पण आलेला आहे, गँग मॅन सर. बाग काल किती वाजता झोपला रे? माहित नाही होतं, 3 वाजता झोपले रे, माहित नाही. तो यो बाय
गावातला म्हातारचा
इकडे बघा, इकडे साहिलने काय शर्कत चालले. खरं काय आला?
चावीला हात लावला आता अशी मारेन.
चावी कुठं बघलेली रे?
डस्टबिन मध्ये आखी माखवले ते ते पोटली.
ते पोटली चावी टाकलेली.
आम्ही आका घर गाव सगळं घर गाव घर.
तर चला आम्ही निघतो आता. 4 दिवसातून गाडीची चावी भेटली, ती पण कचऱ्याच्या डबे पिशवी.
तर नाही असं जाऊ.
तर काही ब्लॉग बघत राहा एंडिंग पर्यंत. हे आमचा संदीप भाऊ.
मंडप
मंडप डेकोरेशन. कधी पण ऑर्डर असेल तर संदीप भाऊला द्या.
मखार चालले गणपतींचा.
अरे कधी पण ऑर्डर द्यायचा असेल तर संदीप भाऊला द्या. आमचे नंबर देतो तुमचा. बाय. रोहित दाचा काय चाललंय बघा.
मोबाईल माझ्या हातात नाही, इथं नाही. झगडा हुआ है,
झगडा हो गया इन लोग का झगडा. तो बाबा साहिलला, साहिल बघ कसा चॉकलेट बॉय दिसतो. तो निघला की घरून घेऊन. यो केस का पण मोगली. उद्या करू ना पाडे. इथं चावी नव्हते भेटले, त्याने डायरेक्ट करी लाईटलं.
लावाची माहिती मी डायरेक्ट करतो त्यावेळेस सगळे.
ए, मला लावता नाही असं होणार नाही.
साहिल भावाने लगेच लावेल. ज्याची गाडी तोच लावणार ना.
बघ, बेंचोद.
आज आम्ही चाललेलो आहे. हा वाडा भिवंडी रोड बघ किती खराब आहे. ड्रायव्हर बघा. बेकार काम. पाणी पडायला लागला आणि थांबले हे दोघं जण. शेलारला पासून ऑफिशियल टाक ना. हा बघ ना, सर्च कर. उतरता आता पाय बघा तिथे मागल्या. गाडी लावल्या, आता मी चाललो वरती. चला, ऑफिशियल इथे फॉलो करा इंस्टाला, म्हणजे साहिल भोईर, त्याला पण फॉलो करा इंस्टाला. चला, आम्ही ऑर्डर पोचल्याला ऑर्डर देतो. आता नाही टाकणार.
नाही, ब्लॉग लगेच टाकू आपण.
यो नाही टाकणार मी.
लगेच टाकायला गेलं तिथं मजा मस्ती चालूच राहणार आपली.
हे बघ.
आंघोळ जाऊन आलो.
तर काय आम्ही ऑर्डर देतो. काय काय ते बघा बाबा. सलाड पापड आणले बघा सब्जी टाकल्याने. तर चला, आम्ही खातो आता. काय आम्ही जेवायला बसलो.
मी बदला ना करताना केला ना केला गेला दुसरा.
आणि तो चार रोड आहे घालून चार.
हा.
तर चला, जेवण झालं, जेवण जेवतो.
Tata, bye bye.
आता आपण कुठे चालला रे?
मॅगडी.
मॅगडी झालं. आता तरी जाऊ टेबल
जरा जरा फिरू मग मॅगडीला जरा जेवले फिरू आता.
पहिले गाईस, तर आता मी जातो आंब्याला, टेबल घ्यायचा आहे तो घेऊन जाऊन मॅगडीला जायचा. ब्लॉग बघून चला. यो अजून जेवतो ना. ही सहावी भाकर नाही जास्त ना. किती खाल्लं रे?
चार पाच खाल्ल्या बस.
आठवी. मग
काय वैसा नाही आहे.
आता ते जेवण बिवण करून झालं आहे. आता टेबल आला. आमची ड्रेसिंग काय दिसतं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
ड्रेसिंग आहे.
होय.
सिद्धू आम्हाला भेटलाय. जो व्हिडिओ शूट मस्त करतो, याला ऑर्डर द्या. मी खाली तुम्हाला नंबर देतो. ऑर्डर कुठं असेल तर द्या याला नक्कीच. खूप छान व्हिडिओ बनवतो, आयडी बीडी अख्खा देतो. ते बघ इकडे बॅटबॉल चालू आहे.
फ्री फायर खेळतोय गाडीवर बसून. नुबड्या पबजी खेळ, पबजी. अवकात नाही फ्री फायरची.
तिकडे बॅटबॉल चालू आहे. चला आपण जाऊ सिद्धू खेळू. गायच्या पहिला पारला, गायच्या पहिला पारला. आव झालं तर पारला.
दोस्त पण आला गेला.
काय जो बारीक पोरांना गेला बा. तर गाईज बघा इकडं. यो बाग शक्का मारला. बॉल टाकला. सिद्धू बॉल टाकला. बॉल टाकला.
काय जमली बाहेर.
बाबा पाणी पडला तर अख्खा भिजवला. याच्या मुलं बा, याच्या सिद्धीच्या मुलं. तो एक तिकडे. हा साहिल बॅटमन डोंडा उडवली पाला.
हेलिकॉप्टर मारतो आता, हेलिकॉप्टर.
बघ दाखव मारू.
बॉल लेके कोई भाग गया तो मेरा ऐसे मार चोद दूंगा ना. एक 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 बंद तुम्हारा इधर.
काय म्हणजे उधर गए लेके
बॉल नहीं मिलेगा तो खेल बंद डायरेक्ट.
सिद्धू काय धमकी देतो पोरांना.
नहीं बॉल.
गेल का फ्री फायर गेलं यायश कस्टम लाव.
कवा पण लावीन, ओपन चॅलेंज आहे.
ओपन चॅलेंज दिले सिद्धूला.
नुसतं बाता मारतो ना संध्याकाळी.
ओ, ये आता इव्हेंट लागतं, दाखवतो ये.
काय काय?
खोल मोबाईल खोल.
दे रे, जा हांजा मोबाईल.
मोबाईल नाही ते.
फ्री फायर झाला भानगडी चाललं.
आता लावायचा का? ऐकत असेल तर आता लावायचा. हा, मग जाता मारायला बोलतो का?
पॅन्ट शिवलेली आहे. आता बोलला तर नाही. मला पॅन्ट नीट शिव, काळ्या कलरची, नंतर लाल कलरची शिव.
मी बॉल वाचतो, लाल लाल दोन्ही वाचतो.
आलीच बॉल बाजूला.
मामा सगळे धरून.
मी बॅट घे.
अयो, बॉल नाही इज्जत आहे.
उसका टोपी में उसका
पळाला आता या फेकून दे.
कंपन.
काय इकडे बघ काय फेकित आले. इकडे बघा याला काय फेकले. दिला खेळा बरं बॅट. ती बॅट यो इकडे फेकून याला खेळायला अक्का फेकलाय. त्याचा लेव पडला तिथं, पडला तिथं. चला आता डोका पुसतो. मस्त कडक चहा बनवायला स्पेशल. चंपकली.
अरे टेबल काय झाला आमचा 5 दिवस टेबल.
आता आम्ही चाललेलो.
कुठे झालं ते?
मग मारले चक्का ते ब्लॉक मध्ये टाकतो ना. काय तिकडे बघ, इकडे काय केलं रे त्या?
पैसे चिप्पू चिप्पी.
ते सिद्धांत भाजीपाला आले. हे बघ, यो बघ, मारलायला लरुला.
दुकान सिद्धू का.
हे कुठे जायचं जाईल?
यांची बायका बोलतो, यांची बायका, यांची बायका. नशीब सफाई.
इकडे बैल आला भेटला बैल. बाबा कामच काढील.
देतो सही.
जय भोलेनाथ. काय तिकडे रस्त्याला काम चालू आहे. इथं रस्त्याला काम चालू आहे. तिथं पाणी पडतं, आम्ही थांबलो. यो बघ ह्यो काय चाललंय आता. रोड बघा, अख्खा पूर्ण खराब झाले. वाडा भिवंडी रोड खपला. चाचा, काय शनिवारचा बाजार आहे, बाजारात जायला लागेल.
यशला लुगरे काय ते?
तुला लुगरे, याला लुगरे आता. आता आम्ही पोहोचलो इथं, क्रिकेट खेळतात. किती जण परत बघ थोडीशी, जवळजवळ 4-5 जण आहेत. चला.
शॉट आहे, धाव. स्पॉन्सर. बॉल घ्या बा आमचा. शॉट आहे, धाव ना. ए, धाव, धाव, धाव. धाव ना, धाव ना, धाव ना, धाव ना, धाव ना.
तर काय, आम्ही संध्याकाळी 7:30 वाजता आलो. मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती तर ब्लॉग करता आला नाही मला, म्हणून ब्लॉग आता चालू करतो. आता आम्ही आलो प्रॅक्टिसला, दहीहंडीची प्रॅक्टिस चालू आहे. तर आता आम्ही जाणार प्रॅक्टिसला. तर हे बघ साहिल. तर आता आम्ही प्रॅक्टिसला चाललो. आता किती वाजलेत बघा, तुम्हाला दाखवतो. 9:45 झाले. तर आता इकडे सर्वजण आल्यात. इकडे ब्लॉग बघत जरा कोण कोण आल्यात. साहिल यो. गाईज, तर आम्ही आता प्रॅक्टिसला जातो, त्यानंतर लगेच जेवण करतो, मग जरा गेम.
मी जेवलो टाईट.
यो जेवला टाईट.
शुद्ध शाकाहारी.
शुद्ध शाकाहारी. तर हे बघ, ह्यो प्रियांशू, याचा काय मॅटर झाले मला काही समज नाही. हे बघ प्रियांशू.
मोबाईल.
आमचा गोविंदा पथक आला, छोटा गोविंदा पथक. ए, तू जेवला का रे? जेवला का? हा, जेवून येते का प्रॅक्टिसला? यो दक्ष इकडं, यो बाबी. पाण्याला काय चालले तर?
आज आम्ही सात
इकडे ऐसा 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 गेला मी चुकून, ऐसा करणार आम्ही.
तर योगेश योगेश आलं इकडं. माहित नाही. तर काय, आता आम्ही सार तर लावू आज. चला, आम्ही पोहोचलो इथं. आखी प्रॅक्टिसला आल्या पोरा. आम्ही आता पट्ट्या करायला चालल्या मांडवाच्या, त्या पण बांधाच्या. हे कुठं घुसला बघ. आता पट्ट्या करीत लागल्या.
चिंध्या.
चिंध्या, चिंध्या आपण.
मंडपवाले ना.
मंडपवाले.
हितेश मांजरेकर.
हे एक चांगली कर मस्त, मला बघू शे.
बघ लवडे.
शिवा नको रे, ब्लॉग मध्ये द्यायची भावा. हे बांधे बाबी मस्त. अशी कर नाही, नीट कर हिला.
मला तर बांधू दे.
तर काय आता आम्ही
नीट कर म्हणजे घे बरोबर आहे, नीट कर, काय करायला?
या बांधतो, नीट बांधतो.
मंगळसूत्र, गाईज, मंगळसूत्र घालत चालले.
मंगळसूत्र आहे, प्रॅक्टिस करते या बांधी चालू पट्ट्यामध्ये का पकडायला इथं पोरांना.
मस्त पण पाय.
एक पट्टी
काय कमेंट मध्ये नक्की सांगा कसा असतो ड्रेस.
कशी कशी वाट बोबडी नको ना बोलू तू, नीट बोल ना.
तिकडे
तिकडे तिकडे. चला, झाला, रेडी झाला, चला.
आता प्रॅक्टिस जातो.
मी रेडी आहे.
आता पोरं आलेले आहेत आमची. नको. चला ये, चला चला ये पोरं जमा करा, चला चला. तर गोविंदा पथक आलेला, छोटा गोविंदा पथक.
पाचवा आहे.
मेन तर आहे.
मी पाचवा आहे. सहावा असा.
तर आता पोरं आहेत अजून जमतान. चला मग.
बोल बजरंग बली की जय, बजरंग बली की जय, वाघाई माते की जय, गणपती बाप्पा जय श्रीराम.
मागं पुढं उठा का?
बरोबर आहे का? बरोबर होता.
ए पन्या.
हे रोहन पाय बघ. हे इष्ट पाय.
उठला शाबास, शाबास, बरोबर आहे. चल चल वरती, त्याला घे, सावकाश घे. काय घाई नाही, सावकाश घे.
बाबू चला दे. शाबास, चल, बस, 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 बस.
थांब रे थोडं, एक मिनिट थांब, शांत. उतरतो, उतरतो बसला.
हे रोहित पाय घे, रोहित.
शाबास घे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे मारी रोहित पाय घे.
चल, प्रज्वल ये, सावकाश ये, प्रज्वल. चल, बरोबर आहे, चल.
बजरंग बजरंग बली की वाघाई माते की गणपती बाप्पा जय श्रीराम.
बली की जय. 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 मोरया. जय श्रीराम. तर चला, आता झाले आता आमची प्रॅक्टिस गाईज. तर गाईज, आता प्रॅक्टिस विक्टिस झालेली आहे आमची. इकडे प्रियांशू बघा, जाम
मेलेल कोंबडी, मेलेल कोंबडी.
जाम पाचवे तलाव आहे ना, काहीच बोलू शकत नाही.
तुम्ही आमच्या यश लाईक नाही सबस्क्राईब नाही करा, शेअर करा.
आम्ही
करू का पोलीस कंप्लेंट?
पण तुम्हाला पेमेंट आला नक्की अडचण होणार. आम्ही 7-8 मित्र आहोत.
100%.
गाववाले खूप जलतात आमच्या, खूप म्हणजे खूप.
अरे आता हे बोलाय गरज
आवरी पाटते आवरी.
पोरा जमलेले आहेत. प्रिया काय बोलतो?
माझे पोटांची छाती दुखते.
पोटांच्या तरी आल्या प्रॅक्टिसला. तर चला चाललो. तर गाय, आता मी तुम्हाला फायनल सांगतो. असं मस्त पाच थर आज ना परफेक्ट लागला, म्हणजे दोनदा लागलं पाच थर, पाच थर लागले असं दोनदा ना, तर कोण हिल्ला नाही, तुला कोणाला दुखापत पण झाली नाही. तर आजच्या दिवसात मी तुम्हाला सांगतो, पाच थर ना इझी लागून दे. तर आम्ही ब्लॉग इथंच एंड करतो. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.